शिरूर नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्षपदासाठी ऐश्वर्या अभिजित पाचर्णे यांचा उमेदवारी अर्ज भरलाय. विद्यमान आमदार माऊली कटके यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नगराध्यक्षपदासह सर्व जागा लढवत आहे. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांसह रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. आपण आतापर्यंत दिलेला निधी हा सर्वात जास्त असून यापुढील काळात नगरपालिकेला विकासाच्या दृष्टीनं सुजलाम सुफलाम करण्याचा मानस असून मायबाप जनतेनं आमच्या 25च्या 25 जागा निवडून द्याव्या असं आवाहन यावेळी आमदार माऊली कटके यांनी केलंय. शिवशाही न्यूजसाठी फैजल पठाण, शिरूर.
निश्चितपणे या ठिकाणी ऐश्वर्या अभिजितजी पाचरणे यांचा या परिसरातील असलेला संपर्क, तसं पाहिलं तर शिरूर शहरासाठी रसिक भाऊ असतील, शहीद भाऊ असतील, त्याच्यानंतरच्या काळामध्ये स्वर्गीय लोकनेते आमचे मार्गदर्शक बाबुरावजी पाचरणे साहेब असतील आणि त्याच्यानंतर प्रकाश शेठ धारेवाल असतील, यांच्या माध्यमातून निश्चितपणे शिरूर शहराला एक विकासाच्या माध्यमातून गती देण्याचं काम आणि आपले संस्कार जपण्याचं काम या शिरूर शहराने निश्चितपणे सर्व समाजाला आणि सर्व घटकांना बरोबर घेऊन या ठिकाणी जो त्यांनी विचार या शिरूर शहराला दिला तोच विचार पुढे नेण्याचं काम भविष्य काळामध्ये आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करू. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निश्चितपणे या ठिकाणी ही उमेदवारी स्वर्गीय लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब यांच्या कुटुंबातील ऐश्वर्या अभिजित पाचरणे यांची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचा असलेला या परिसरामध्ये संपर्क आणि त्यांचे मालक जे अभिजित आहेत त्यांनी या परिसरामध्ये निश्चितपणे प्रकाश शेठ असतील आणि स्वर्गीय लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब असतील, एक सर्व समाजामध्ये असलेली त्यांच्याविषयीची विश्वासार्हता याच्या माध्यमातून निश्चितपणे एक चांगल्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे उमेदवार या ठिकाणी विजयी होतील यात कुठलीही तळमात्र शंका नाही. परंतु शिरूर शहराला विकासाच्या माध्यमातून गती देण्यासाठी आपण गेल्या वर्षभरामध्ये जवळपास 40 कोटी रुपये शिरूर शहराला या ठिकाणी विकासासाठी दिले. शिरूर शहराचा DPR या ठिकाणी आपण तयार केलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये 17 एकर जागा जी आपली आरक्षित आहे ती देखील अंतिम टप्प्यामध्ये आणण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहोत. या शिरूर शहरामध्ये आता आपण पाहतोय की जवळपास 56 किलोमीटर अधिक 4 किलोमीटर असा फ्लायओव्हर पुणे टू शिरूर या ठिकाणी आपण मंजूर केलेला आहे. त्यांचं टेंडर पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच त्याचं उद्घाटन देखील होणार आहे, जेणेकरून आपल्याला जो प्रवास आहे तो प्रवास आपल्याला 2, 2.5, 3 तास लागतात, तर तो प्रवास येणाऱ्या काळामध्ये आपला 30 ते 40 मिनिटांमध्ये कसा होईल आणि पुणे आणि शिरूर हे कनेक्ट करण्याचं काम भविष्यामध्ये आपण करत असताना या शिरूर शहराला या पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर नगर परिषद ही विकास कामांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीची नगर परिषद म्हणून येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अजितदादांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली या शिरूर नगर परिषदला उंचीवर नेण्याचं काम आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करणार आहोत. आमचा एकच अजेंडा आहे की शिरूर शहराचा विकास झाला पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी सर्व समाजातील सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी मध्ये समाजामध्ये कुठल्याही प्रकारचं वातावरणामध्ये तेढ निर्माण होणार नाही आणि सर्व समाजाला न्याय मिळेल अशा पद्धतीचं काम भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे आम्ही भविष्यामध्ये देखील करणार आहोत.
मग महायुती तुटली का असं म्हणायचे?
आता महायुती तुटली का याच्यावरती निश्चितपणे वरिष्ठ सांगतील. एक आमदार म्हणून त्या ठिकाणी आम्ही निवडणूक स्वर्गीय लोकनेते बाबुरावजी पाचर्णे साहेब असतील, निश्चितपणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा विधानसभेमध्ये अतिशय भव्य दिव्य असा विजय त्या ठिकाणी मिळाला आणि त्यांच्याच विचाराला पुढे नेत असताना आपण भारतीय जनता पार्टीला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिला होता, परंतु त्याच्यानंतर त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स आला नाही किंवा कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडनं त्या ठिकाणी वक्तव्य झालं नाही. त्याच्यामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज सर्वच्या सर्व उमेदवार या ठिकाणी उमेदवारी जाहीर करत आहेत.
शेवट संकेत आहे.
असं तर काही वाटत नाही, तशी तर काही शंका नाहीये, परंतु समोरची जी राष्ट्रवादी, आता तुम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना गेले 10 वर्ष तुम्ही या ठिकाणी विकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत होता, परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून शिरूर शहराला आपण किती निधी दिला, शिरूर शहरासाठी किती काम केलं आणि आता आपण जर सामोरं जाणार आहे तर शिरूर शहराला आपण देणार काय आहात, हे पहिलं त्या ठिकाणी आपण सर्वसामान्य मायबाप जनतेला सांगितलं पाहिजे की तुम्ही शिरूर शहराची डेव्हलपमेंट करणार कशी आणि निधी आणणार कुठून.
विधानसभेच्या निवडणुका
निश्चितपणे आपल्या सर्वसामान्य त्या ठिकाणी नागरिकांचं राहणीमान वाट चांगलं हे झालं पाहिजे, त्याच्यामध्ये आरोग्याची सेवा चांगली मिळाली पाहिजे, त्याच्यात आरोग्य आपलं राहणीमान उंचावलं पाहिजे. मग त्याच्या पाठीमागे शिक्षण संस्था असतील, कारण की आज आपण पाहतोय की पुणे आणि शिरूर हा जो फ्लायओव्हरने आपण जोडत आहोत त्यामुळं भविष्यामध्ये शिरूर शहर हे पुणे जिल्ह्यातलं अग्रगण्य नगर परिषद म्हणून उदयास येणार आहे, ज्याच्यामध्ये क्लस्टर हब असतील आणि एक करडे आणि आपला जर परिसर पाहिला MIDCचा तर या परिसरामध्ये निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शिरूर शहराची ओळख ही महाराष्ट्रामध्ये एक अग्रगण्य नगर परिषद म्हणून उदयास येईल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
राष्ट्रवादी
चोराचोरीचे प्रकार झालेत, इकडून तिकडे उमेदवार गेलेले.
असा काही विषय नाही, इकडनं तिकडनं गेले. शेवटी उमेदवार कुठं गेलं याच्यापेक्षा शिरूर शहराचा विकास कोण करणार आहे ही भूमिका या ठिकाणी नागरिकांची महत्वाची आहे. आणि त्या शिरूर शहराला विकासाच्या माध्यमातून गती कोण देणार आहे? जसं 10 महिन्यामध्ये आम्ही 40 कोटी रुपये या शिरूर शहराच्या विकासासाठी आणले, तसं त्यांनी समोर येऊन कोणी सांगायचे की शहरासाठी आमचं काय योगदान आहे. ज्यांनी 10-10 वर्ष या ठिकाणी सामाजिक राजकीय जीवनामध्ये नुसतं राजकारण करत असताना सामाजिक आपण कुठली भूमिका त्या ठिकाणी मांडली, कुठलं ठोस काम केलं या शिरूर शहरासाठी, त्यांनी समोर येऊन बोलावं. आणि इथून पुढच्या काळामध्ये शिरूर शहराला विकासाच्या माध्यमातून ते कुठून काम आणणार आहेत आणि कशी कामं करणार आहेत याचं देखील उत्तर ही मायबाप जनता त्यांना मतदान मागताना विचारणार आहे आणि त्यांचं उत्तर त्यांना द्यावं लागतं. 20 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने 24 + 1 नगराध्यक्ष असे 25 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसने या ठिकाणी दिलेले आहे. आणि सगळेच्या सगळे उमेदवार आपण मायबाप जनतेने त्या ठिकाणी एक विश्वासार्हतेने आपल्या कुटुंबातील एक सदस्य भाऊ म्हणून ज्या पद्धतीने आपण प्रेम केलेलं आहे त्याच पद्धतीचं प्रेम देऊन एक संधी या शिरूर शहराचे नागरिक निश्चितपणे त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून या ठिकाणी देतील अशी निश्चितपणे माझ्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा माऊली आबा आगे बढ़ो.
सत्ता स्थापन करण्यासाठी नगरपालिकेची जर गरज पडली तर इतर पक्षांना तुम्ही तुमच्या सामील करून घेणार का?
पहिले निवडणूक लढू द्या, लोकांचा कल येऊ द्या आणि मग त्याच्यावर आपण चर्चा करू.
आबा.
आजही पॅनलमध्ये जर पाहिलं तर मी कुठल्याही प्रकारची जात पात न मानता सगळ्यांना 18 पगड जातींना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर धारणेवर चालणारा पक्ष आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आणि भविष्यात देखील कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्रास होणार नाही ही भूमिका निश्चितपणे त्या ठिकाणी आमची असेल. आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्या समाजाला न्याय मिळेल आणि सगळ्या समाजाचा त्या ठिकाणी कशा पद्धतीने प्रत्येक घटकातील समाजाला त्या ठिकाणी सत्तेमध्ये समावेश करून घेता येईल याची देखील आम्ही त्या ठिकाणी काळजी घेणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.